घरचे त्यांच्या पाहुण्यांना एकदम अ, अभिमानाने सांगतं की आमच्या मुलीला तर चहा पण करता येत नाही.
मी तर महिलांना हेच संदेश देईन का महिलांनी पण माझ्यासारखं करावा. माझं आता वय एवढं झालं तरी मी करीते. आता तुमचं तर वय माझ्यापेक्षा कमी आहे, तुम्ही पण करावा. चूल आणि मूल धरून बसूच नाही.
आजी, तुम्हाला एकच मुलगी आहे. आपण म्हणतो त्या काळामध्ये वंशाचा दिवा म्हणजे सगळं असतं. मुलगा नसला तर काहीच नाही आयुष्यात असं समजायचं. अजूनही अनेक वेळा आपण असं ऐकतो की अरे मुलगी झालीये, घरात मुलगा नाहीये, मग आता पुढे आपलं कुटुंबाचं कसं होईल. तुम्हाला एकच मुलगी आहे, तर तुमचं ह्यावर काय मत आहे? नमस्कार, एम्पॉवर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या एम्पॉवरच्या एपिसोडमध्ये खूप अ, मोठ्या सेलिब्रिटी आलेल्या आहे. अतिशय मोठं कार्य त्यांचं राहिलेलं आहे आणि त्याच्या मागचं त्यांची जी स्टोरी आहे ती ऐकण्यामध्ये मला अ, विशेष अ, आनंद होत आहे. कारण की सक्सेस झाल्यानंतर निश्चितपणे खूप लोक समोर येतात, पण त्या सक्सेसच्या पाठीमागचा जो अ, त्रास आहे तो जाणून घेणंही तेवढंच महत्वाचं असतो. आपण सगळ्यांनीच युट्यूबवरती, इंस्टाग्राम, फेसबुकवरती अ, हा व्हिडिओ हंड्रेड पर्सेंट बघितलेला असणार आहे. आज आपल्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी आलेल्या आहे, सुमन आजी, ज्यांनी अ, ज्या खऱ्या अर्थाने युट्यूबच्या आणि सोशल मीडियाचं सेन्सेशन झालेलं आहे. अ, त्यांनी त्यांचा प्रवास कसा सुरू केला, ह्या वयामध्ये त्यांनी सोशल मीडिया कसं कॅप्चर केलं आणि त्यांनी हे यश कसं मिळवलं, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज आमच्यापर्यंत आल्यात आणि तुमचा वेळ आम्हाला दिला दिला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. आपण सोशल मीडियावर आजच्या घडीला कोणीही फोन उघडला किंवा सोशल मीडिया उघडला तर त्यांना फक्त तुम्हीच दिसत असतात.
हो.
त्याच्यामुळे मला खात्री आहे हा प्रवास एवढा सोपा राहिला नसेल. या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
आता त्याची सुरुवात झाली कोरोना काळामध्ये चालू केलं आम्ही. मग काय असं मळ्यात बी काम नव्हते कोरोना काळामध्ये, घरीच राहायचो. आणि मग माझा नातू म्हणला, ताई एक दिवस पावभाजी बनव.
बरं.
म्हणलं आता मला येईन का बाबा बनवता.
हा
आणि मग त्यांनी मला एक दोन त्या मोबाईल मध्ये Recipe दाखवल्या.
हा
म्हणलं मग बनवली मी पावभाजी. मग आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडली, घरच्यांना, भैयाला पण आवडली. आणि मग म्हणलं ताई आपण ना आता यूट्यूब चॅनेल चालू करू.
हा
म्हणलं बघ बाबा मला काही समजायचं त्या युट्यूब मध्ये. म्हणले नाही म्हणे तू नुसतं बनवून दे, मी क- सगळं करीत जाईन.
हा
म्हणलं बरं चालन म्हणलं. मग आम्ही सुरुवातच केली दोघांनी.
हम्म. अरे वा.
हा, मग ते आला का शाळेतून आला का आम्ही बनवायचो एक Recipe.
हम्म.
म्हणलं बाबा चलती का नाही कोणाला माहिती, करतो आपण. पण करायची मी कोरड्या कोरड्या आपल्या घरच्याच अं, गवारी शेंगा कर, वांग कर, कुठं हे कर असं.
आणि मग मेन तर मग कारलं बनवलं मी असं लोखंडी तव्यातलं.
हा.
लई बाळांनी पाहिलं ते कारलं, मग मला वाटलं आता बघतेत बर का म्हणे आता.
हो.
आणि मग आम्ही सुरुवातच केली.
आज आपल्या बरोबर आजी आलेले आहेत आणि आजी असल्यावरती आपण जर त्यांच्याकडनं काही शिकलो नाही तर त्या पॉडकास्टला काही मजा येणार नाही. आज आजी आपल्यासाठी खास काहीतरी बनवणार आहे. आजी, आज तुम्ही आमच्यासाठी काय बनवणार आहात?
नमस्कार बाळांनो, कसे आहेत तुम्ही? मज्जेत आहेत का बाळांनो? मी आज आहे ना तुम्हाला थालपीठ बनवून दाखवणार आहे. थालपीठ बनवायसाठी ना मी ह्या वाटीत कांदे घेतलेत, इथं तिखट घेतलंय, हळद घेतली, अं, ओवा घेतलाय, जिरे घेतलेत, हिरवी भरपूर कोथिंबीर घेतली आणि ही गव्हाचं पीठ घेतलंय एक वाटी, ही ज्वारीचं पीठ घेतलंय एक वाटी, ती डाळीचं घेतलंय, ही तांदळाचं घेतलंय. आता सगळ्या तीन तीन वाट्या घेते मी पिठाच्या.
आजी, तुम्ही मिक्सर मध्ये कालवण बनवता का पाटा वरवंटाच तुम्हाला आवडतो?
मला पाटावरच आवडतो.
त्याची चव वेगळी लागते ना?
हा, याची चव वेगळीच लागती आणि याच्यावर वाटलं मग छान होत. कोणचं बी पदार्थ करायचं म्हणलं का.
आजी, तुम्ही ज्यावेळेस युट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला भरपूर आव्हानाला समोर जावं लागलं असेल. आज तुमचे एवढे फॉलोअर्स आहे पण ते एका रात्रीत झालेले नाहीये, तर तुम्हाला त्या प्रवासामध्ये काही असे अनुभव आले का जे तुम्हाला फार चॅलेंजिंग वाटले?
आले ना अनुभव. कसं आहे, माहिती नव्हतं आपल्याला असं काही, अशा वाट्या भरून ठेवल्या का पीठ सांडायचं, डोळे चमकायचे कॅमेऱ्यामुळं, सांडलवण व्हायची.
हा. <laughs> आजी, तुम्ही ज्यावेळेस युट्यूब चॅनल सुरू केलं तर ते चॅनल सुरू झाल्यानंतर तुमचं चॅनल हॅक झालं होतं, तर निश्चितपणाने त्यावेळेस तुम्हाला खूप त्रास झाला असेल, कारण की आपण एवढं चॅनल सुरू करणं आणि त्याच्यानंतर त्याचा जो आपल्याला त्रास होतो, तर त्या प्रवासामध्ये तुम्हाला पोलिसांची मदत कशी झाली किंवा ते चॅनल परत मिळवण्यासाठी तुम्हाला किती त्रास झाला?
हा, आम्हाला त्रासच झाला. ती चॅनेल माझं असं एकदमच गेलं.
हम्म.
गेलं तर काही कळा नाही बी कस काय गेलं चॅनेल. मग माझ्या दोन नाती आहेत, नातू आहे आणि तुमच्यासारख्या बाळांची मला जरा साथ भेटली आणि मग माझं चॅनेल दोन तीन दिवसातच माघारी आलं.
बरं. हम्म. अरे वा. आजी, ज्यावेळेस तुम्ही चॅनल सुरू केलं त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं का की एवढा प्रतिसाद मिळेल किंवा आपण जे गावरान जेवण बनवतो, म्हणजे आज आपण बघतो की हॉटेलमध्ये गेलं किंवा कुठे गेलं तर पनीरची भाजी मिळते किंवा मिक्स व्हेज भाजी मिळते, पण आपलं जे गावरान जेवण आहे, जे चुलीवरचं जेवण, आपले थालीपीठ, आपली भरलेल्या वांग्याची भाजी, कारल्याची भाजी जसं तुम्ही म्हणता, तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढा प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं कधी?
पण आताच्या मुलांनी काय करायचं, पोरं काय खातेत, बर्गर खातेत, अजून पिझ्झा खातेत, अजून ती
पिझ्झा, नूडल्स.
हा ते नूडल्स खातेत.
<laughs>
त्यांनी ते खाऊ नाही आणि आपण पण त्यांना करून घालू नये. आपण वांग करायचं, असं गावरान भाज्या करायच्या, ज्वारीच्या भाकरी करायच्या, कधी मध्ये आपल्या बाजरीच्या करायच्या.
ही क- पौष्टिक धान्य असतं ही आपलं. आणि हे कसं आहे, पोरांच्या शरीराला बिन आपल्या शरीराला पण चांगलं असतं ना खाल्ल्यालं.
हो. तुमच्या जे आता तुम्ही भरपूर पाककला सादर केल्या तुमच्या, त्याच्यापैकी सगळ्यात जास्त फेमस झालेली पाककला कोणती किंवा कोणती Recipe सगळ्यात जास्त लोकांना आवडली?
माझी कारल्याची भाजी लय आवडली लोकांना, छान केली होती ना मी, आणि ती बी लोखंडी तव्यात बनवली होती.
अच्छा.
माझी प्रथमची Recipe कारल्याची भाजीच होती.
बरं. आजी तुम्ही काय काय टाकताय आता? कांदा टाकलाय, हिरवी मिरची, अ, लसूणची पेस्ट टाकलेली आहे, अजून ओवा टाकलाय.
हा हा हा. आणि आता ओवा टाकलाय.
बरं. जिरे पण आहे पेस्ट मध्ये?
हा, जिरे बी येत.
बरं.
आता हिरवी कोथिंबीर
कोथिंबीर जास्त घ्यायची ना?
जास्त घ्यायची.
तांदळाचं पीठ,
ही तांदळाचं पीठ,
ज्वारीचं पीठ,
ज्वारीचं पीठ,
गव्हाचं पीठ,
ही गव्हाचं पीठ, ही डाळीचं पीठ, हळद.
आजी तुमच्या या प्रवासामध्ये तसं बघितलं तर तुमच्या नातवाचाच फार मोठं सहकार्य राहिलेलं आहे. म्हणजे जर अ, कदाचित त्याने तुम्हाला प्रोत्साहन दिलं नसतं तर तुम्ही आज एवढ्या जे सोशल मीडियावरती आणि युट्यूबवरती फेमस झालेले आहे ते कदाचित तुम्ही होऊ शकला नसतात.
बर.
तर तुमच्या तुम्हाला तुमच्या नातूची किंवा घरच्यांची साथ कशी मिळाली अजून ह्या कार्यामध्ये?
त्याला जास्त ही होती, आवड होती का खायची.
त्याला खायची आवड आहे का?
मग पहिलीला होता तसा माझ्यापाशी शाळेला घातला होता, दहावी पर्यंत होता.
बरं.
आरंगावला घातलं होतं इंग्लिश मॅडमला तिकडे शाळेमध्ये.
हम्म हम्म.
हुशार होता तो पहिलाच. मग सगळं असं चुकलं बिकलं सगळं सांगायचं, आणि त्याला माहिती होतं आजीला सगळं बनवता येते, चांगले चांगले डबा द्यायचे ना, चांगले चांगले आयटम बनवता येते.
हो. आजी तुम्ही आता हे युट्यूबचं चॅनल तर सुरू केलं, पण त्याबद्दल तुम्ही तुमचे मसाले सुद्धा सुरू केले आपल्या आजी नावाने, त्याचा प्रतिसाद कसा आहे?
हो. मी ना असं स्वयंपाक करायचे ना, मग भाज्या वगैरे करायची, चांगल्या भाज्या राहायच्या. मग सगळे बाळ विचारायचे, आजी तुमच्या भाज्या खूप तेजदार राहत्या, चांगल्या राहत्या, तुम्ही कोणचे मसाले वापरितात?
बरोबर.
तर मी म्हटलं बाळांनो, आम्ही ना मी एकदम वर्षाचा मसाला करून ठेवायचे.
हो.
मग तो मसाला आहे माझा, तर म्हणे आम्हाला देतान का? देईन म्हणलं. मग मग माझ्या नाताने म्या विचार केला, आमच्या घरच्यांचा सगळ्यांचा विचार झाला, बनवू म्हणले.
हम्म. हम्म.
मग आम्ही सुरुवातच केली. आता जरा आले अडचणी बी आम्हाला, सगळं साहित्य जमा करायला, एक तर मजूर भेटत नाही खेड्यागावानी, तरी केला ऍडजस्ट तसंच.
बरोबर. हो.
आणि मग सुरुवातच केली आम्ही. मग मिरची मसाला बनवायला. तर आता जवळजवळ अ, वीस एक बाया कामं करतात माझ्या इथं.
अरे वा.
हा.
आणि मग आपण कसं कांडप मध्ये करतो लाल तिखट वगैरे का मशीन का कसं?
मशीन बी आहे कांडप मध्ये पण करीत होत.
अच्छा, मग त्याचा प्रतिसाद चांगला मिळाला?
हा. हा, चांगला मिळाला.
पण आजी, तुमच्या काळामध्ये जसं आपण म्हणतो की आज जर तुम्हाला काही लागलं तर मिनिटात तुम्हाला गावात उपलब्ध होऊ शकतं, त्या काळामध्ये एवढ्या वस्तू मिळायच्या पण नाही आणि त्याच्यामधनं कमी सामानातनं चवदार जेवण बनवायचो. अ, तर ते आजच्या काळामध्ये तो, तो बदल एक मोठा घडलेला आहे. तुम्हाला आज जर सांगितलं की तुम्हाला अमका मसाला गावात हवाय तर दुकानात तुम्हाला लगेच तो उपलब्ध होऊन जाईल. पण त्या काळामध्ये ते किती मोठं एक चॅलेंज होतं की कमी सामानात चवदार वस्तू बनवणं.
हा. आता त्यावेळेस काय स्वस्ताई बी होती आणि सगळं गावरान होतं.
हम्म.
आता काय गावरान राहिले का काही? साऱ्या भाज्यावर फवारे, अं, ज्वारी धान्यावर फवारे, सारे फवारेच आहेत ना.
बरोबर आहे. चव पण
आणि पहिलं काय फवारे नव्हते, काय नव्हते, आपलं गावरानच राहायचं सगळं.
हो, साधं. हो, आणि चव पण बदलली त्याच्यामुळे.
आणि चव, हा चव पण बदलली.
तुमचा हा सगळा प्रवास तुम्ही जर अ, चार शब्दात सांगायचं ठरलं तर तुम्ही कसं सांगाल? म्हणजे कोरोनामध्ये तुम्ही सुरुवात, तसं बघितलं तर कोरोनामध्ये बिझनेस बंद पडले, पण तुम्ही त्या काळात तुमचा एक उद्योग उभा केला, तर तो प्रवास कसा राहिला तुमचा?
आमचा मग सगळा चांगला प्रवास गेला. आता काही
तुम्हाला बरं वाटतं, आनंद होतो की सुरू केला चॅनल?
मला बरं वाटत, आनंद बी होतो.
आजी, आज तुमचं वय भरपूर आहे, ह्या वयामध्ये तुम्ही एक स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्याच्यातनं चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्या सुद्धा स्वावलंबी झालेले आहे. निश्चितपणाने हे महिलांसाठी एक खूप मोठं उदाहरण आहे, कारण की आजही आपण बघतो की महिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हटल्यावर अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर अशा महिलांसाठी तुम्ही, अ, काय, अ, एखादी त्यांच्यासाठी शिकवण द्याल?
मी तर महिलांना हेच संदेश देईन का महिलांनी पण माझ्यासारखं करावा. माझं आता वय एवढं झालं तरी मी करीते. आता तुमचं तर वय माझ्यापेक्षा कमी आहे, तुम्ही पण करावा. चूल आणि मूल धरून बसूच नाही. मला तर वाटतं नवऱ्याच्या हाताला हात देऊन काम करावा, कारण पैसा येतो आपल्या घरामध्ये.
आणि आजी, आज तुम्हाला पैसे येत आहेत, पण याच्या सुरुवातीच्या काळात तुम्हाला इथपर्यंत यायला खूप त्रास झालेला आहे. म्हणजे शेवटी, अ, त्रास सहन केला तरच आपण यशस्वी होतो. तर त्या बाबतीत, कारण की अनेक वेळा आपण असं बघतो की महिला उद्योग सुरू करता पण काही अडचणी आला, कुठे लॉस झाला तर महिला थांबून घेतात आणि घरी थांब बसून घेतात परत.
नाही ना, महिलांनी बसूच नाही घरी. करायचं आता त्याच्यात काय आहे, हे बी सोसावा लागत, त्रास झालेला सोसावा लागत, हे झालेलं बी एवढ्यावर पण हे ठेवून महिलांनी खुशाल करावा आपलं.
आजी, तुमचं यूट्यूब चॅनल आता एवढं सक्सेसफुल झाले, तुमचे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स आहे, भविष्याच्या कालावधीमध्ये तुमचं तुमच्या यूट्यूब चॅनल साठीचं ध्येय काय आहे?
मी तर मी ठरवलंय असं चाललं ना मोठं व्हायचं आणि मला कुठंतरी असं हवेच्या ठिकाणी हॉटेल टाकायचं आपली आजी म्हणून.
वा, अरे वा, म्हणजे हॉटेलचं स्वप्न, म्हणजे लवकरच आम्ही फक्त तुम्हाला युट्यूबवर बघायचो, पण तुमच्या हाताने खायचं आम्हाला एक संधी मिळेल बा तुम्ही हा हॉटेल टाकल्यावरती.
<chuckles> हा. <chuckles>
पण ते लवकर सत्यात उतरवणार आहात?
लवकरच.
अरे वा. आजी, आजकाल आपण बघतो की नव्या मुली ज्या शिकतात त्या भरपूरदा मी असं ऐकलंय की म्हणजे घरचेच त्यांना म्हणतात किंवा घरचे त्यांच्या पाहुण्यांना एकदम अ, अभिमानाने सांगतात की आमच्या मुलीला तर चहा पण करता येत नाही. तर अ, ती मला वाटतं खूप अ, दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्याला जर स्वतःच्या हाताने चहाही करता येत नसेल आणि आपण आपल्या घरच्यांना काही खाऊ घालू शकत नसू, तर तो एक फार मोठा दुर्दैव आहे.
हा.
तुमचं यावर काय मत आहे?
मला तर वाटतं पोरींनी ना स्वयंपाक बनवीत जायचा सगळा पद्धतशीर, असं आपलं चुलीवर स्वयंपाक करा. आताच्या पुरी कायच्या चुलीवर करीत यात गॅस <laughs> मस्त चुलीवर करायचं.
गॅसवर पण नाही करत चूल. <laughs> मोठं करू आजी, थोडं मोठं करू?
हा, एवढं एवढं. आताच्या पुरी काय गेल्या कुठं फिरायला का तिकूनच हॉटेलातून जेवून येतेत, खाऊन येतेत, घरी कायला त्रास घेतेत.
नाही पण अ, हो नाही पण तुम्हाला असं हॉटेलच नव्हते.
आणि आमच्या टायमाला असं होतं का घरी बनावाच? हा, हॉटेलच नव्हते आम्हाला, आम्ही घरीच स्वयंपाक करावा लागायचा, पोरांना बी घालायचा, आपण बी खायचं करून. आणि आता काय फिरायला जाते आणि तिकूनच जेवून येते.
हो. आजी, तुमच्या आवडीचा पदार्थ कोणता?
माझ्या आवडीचा पदार्थ पुरणपोळी. मला पुरणपोळी लय आवडते.
हो का? आणि तिखट मध्ये?
टमाट्याची चटणी.
मी आज टमाट्याची चटणी करून आले. <laughs> जमलं का आजी?
छान झाले.
जमलं ना?
हम्म. बघा आता हे थालपीठ आहे ना, छान भाजलंय बाळांनो, लाल जरद भाजलंय. आता याला काढून घेते.
वा, सुंदर. आजी, तुम्हाला एकच मुलगी आहे. आपण म्हणतो त्या काळामध्ये वंशाचा दिवा म्हणजे सगळं असतं, मुलगा नसला तर काहीच नाही आयुष्यात असं समजायचं. अजूनही अनेक वेळा आपण असं ऐकतो की अरे मुलगी झालीये, घरात मुलगा नाहीये, मग आता पुढे आपलं कुटुंबाचं कसं होईल. तुम्हाला एकच मुलगी आहे, तर तुमचं ह्यावर काय मत आहे?
आमच्या मालकाचा स्वभाव लई हे होता, ते म्हणायचे मला एकच मुलगी झाली आणि परत काही झालं नाही तर मग मला दोन बहिणी होत्या, मग ते करा म्हणत होते, पण नाही म्हणले आमचे मालक, म्हणले नाही म्हणे एक हाडाला दोन सया नको म्हणे, मला एकच आहे ना मुलगी बा झाली म्हणे. ते पंडित नेहरू नाही का एकच मुलगी होती इंदिरा गांधी म्हणे, त्याच तर किती वैभव आहे, तसं आपल्याकडे काय आहे म्हणे एवढं.
आणि आज तुम्हाला आयुष्यात असं कधी कुठे कमी वाटतं की तुम्हाला मुलगा असता तर काही वेगळं झालं असतं असं कधी वाटतं?
नाही, मला नाही कमी वाटत. मला मुलगी आहे ना, तोच मुलगा आहे. मुलींना जेवढी माया आहे तेवढी मुलांना माया नाही.
खरंय. आजी, तुम्ही तुमच्या मुलीबरोबर राहतात, मग तुमच्या जावयाचा स्वभाव कसा आहे, ते तुम्हाला कसं सहकार्य करता?
नाही, त्यांचा स्वभाव लय चांगला आहे. ते कसे आहेत, आम्हाला दोघांना पण आई वडिलांनीच जीव लावायचे.
हो ना.
कपडे बिपडे आम्हाला कधी नगरला गेलं का दोघांना कपडे आणायचे. लग्नाचे वाढदिवस सुद्धा केले त्यांनी माझ्या.
अरे वा.
त्यांना बी आम्हाला दोघांना कपडे.
म्हणजे मुलाची कमी तुम्हाला आयुष्यात कधी जाणवलीच
नाही नाहीच. आणि आता तर नातू करायसारखा झालाय, खूप जीव लावतो ते बी. नाही ती वस्तू का आणून देईन करीन, खायला बियाला ते बी जीव लावतो.
हो ना.
म्हणजे आमच्या घरात सगळेच माणसं जीव लावतात.
हो ना. आजी, आज तुमच्याशी बोलून खूप आनंद वाटला. तुम्ही खरं तर सगळ्याच महिलांसाठी खूप मोठं प्रेरणादायी काम करत आहात. तुमच्या प्रेरणेमुळे माझ्या मला खात्री आहे की अनेक महिला या क्षेत्रामध्ये किंवा इतर कोणत्याही त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये निश्चितपणाने पुढे जाण्याचा विचार का होईना करतील. तुम्ही ह्या वयामध्ये जे करताय ते आमच्यासारख्या मुलांना सुद्धा एक खूप मोठी प्रेरणा आहे. आज खरं तर सुमन आजींना भेटून खरंच खूप कौतुक वाटलं, कारण की ह्या वयामध्ये त्यांनी एक सुंदर असा उद्योग स्वतःच्या हिमतीवर उभा केला. त्यांनी फक्त व्यवसाय सुरूच नाही केला तर अतिशय पॉझिटिव्हली आणि खूप सक्सेसफुली त्या बिझनेस आज रन करत आहे. हे करत असताना त्यांच्या नातवाची साथ ही त्याच्यासाठी त्यांच्यासाठी अतिशय मोलाची राहिलेली आहे. आजींना सुद्धा एकच मुलगी आहे. आयुष्यात त्यांनी खूप कमावलं, पण आजींना त्याचा आनंदही तेवढा आहे की एका मुलीवरती आज नातू एवढा जीव लावतोय, त्यांच्यासाठी एवढं करतोय आणि निश्चितपणाने त्यांच्या कुटुंबाच्या सहकार्याने आज त्या इथपर्यंत येऊ शकलेले आहे. एक खूप मोठं प्रेरणादायी उदाहरण खरं तर आजींनी आपल्या सगळ्यांसाठी आज समाजामध्ये दिलेलं आहे. त्यांचे अनेक फॉलोअर्स आहे आणि मला खात्री आहे त्यांच्यामुळे आज अनेक महिला रेसिपीज बघून घरी सुद्धा स्वयंपाक करता आणि तो प्रवास त्यांनी देखील सगळ्यांसाठी देखील सुखदायक केला आहे. आजी, आज तुम्ही आमच्या बरोबर इथे आलात, तुमचा वेळ दिला आणि इतके स्वादिष्ट असे थालीपीठ आम्हाला खाऊ घातले, त्याबद्दल मी आपले मनापासून आभारी आहे. Thank you so much. आजीने सुंदर असे आपल्यासाठी थालीपीठ केलेले आहे. आजी, थालीपीठ कशा बरोबर खायला जास्त मजा येते?
तुम्ही दह्याबरोबर खा, लोणच्या बरोबर खा, सुवास बरोबर खा, नाही तर गुळाबरोबर खा, एकच नंबर लागते. कस काय झाले धपाटे?
खूप सुंदर झाले आजी.